नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामधील उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या चॅनलवर देत असतो. मित्रांनो, आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पुणे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण बाराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांदा पुणे मार्केटमध्ये विकला गेला. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये, सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला पिंपरी लोकल मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मोशी मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण बाराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मोशी मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती चौदा हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटल. कमीत कमी रेट हा नऊशे पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला जुन्नर आळेफाटा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.